चिंबूनच गेले.
एकदम चिमून झालं.
हो, नाहीतर अजिबात शांत बसत नव्हतं. काय होतंय बाळाला रुबी? हं? बरं नाही वाटत सोनूला. तर आज रुबीची बिघडली आहे तब्येत, त्याच्यामुळे रुबीला घेऊन जायचं आहे डॉक्टरांकडे. आता काय म्हणताय ते पाहू. काय होतंय बाळाला रुबी? हं? बरं नाही वाटत सोनूला. हं? काय होतंय ग सोन्या? हं? काय होतं ग बाबूला? हं? बरं नाही वाटत, डॉक्टरकडे जायचं. हं? चला जाऊ आपण आता. हं? डॉक्टरला दाखवू आपण. हं? चला. तर आमची रुबी बरी होय म्हणून सर्वांनी तिच्यासाठी प्रार्थना करा, म्हणजे आपले आशीर्वादाने आमची रुबी लवकर बरी होईल. चला तर आम्ही चाललोय तिला डॉक्टरांकडे घेऊन, है ना बाबड्या? चला चला तर आता आपण जाऊया रुबीसाठी हॉस्पिटलमध्ये. आमचं बाळ सकाळपासून आजारी आहे. हं? बरं नाही वाटत, नाही तर असं शांत कुठं बसायला, सारखं उड्या मारतं बाळ, है ना रुबी? हं? आज बरं नाही त्याच्यामुळे शांत शांत बसलंय सोनं. चला तर आपण रुबीसाठी जाऊ हॉस्पिटलमध्ये. हं? चल सोन्या, चल आपल्याला बाहेर जायचंय. चला.
चल.
चल सोन्या.
चल रुबी.
चल खाली ये, खाली ये, खाली ये, चल. वरती नाही जायचं आपल्याला. खाली ये रुबी. पळाली पळाली, खाली पळाली. इकडे बघ, इकडे बघ, या को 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 गाडीवर बस. चला इकडे बघ रुबी, रुबी हे बघ इकडे बघ, इकडे बघा. बो. इकडे बघ. आहा, काय करतय बाळ? चिंबूनच गेले.
एकदम चिमून झालं.
हो, नाहीतर अजिबात शांत बसत नव्हतं.
बापरे.
तर रुबीला आत्ताच घरी आणलेलं आहे डॉक्टरांकडे. डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे तिला दिलं, काही मेडिसिन वगैरे दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की तिला गॅस्ट्रो झालेला आहे. तर तिला मेडिसिन द्यायचे आहेत, कारण खात पण नाही काय आणि तिचे जुलाब वगैरे पण होत आहेत. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले की तिला गॅस्ट्रो झाला आहे म्हणून. तर आता तिला जे त्यांनी मेडिसिन वगैरे दिलेले आहेत ते द्यायचे आहेत. आता बघू तिची तब्येत कशी काय होती ती. आजच्या दिवस बघा म्हणले डॉक्टर काय होते ते. तर आता आम्ही देतोय तिला मेडिसिन. बाबा बाळाला इंजेक्शन द्यायचं. चला त्याला हे करावं लागेल.
दे लवकर.
थांब
दे, दे पहिलं दे.
थांब रुबो, तोंड आकर आकर बाळा, आकर आकर.
पुढून नाही, साईडनी.
साईडने सोडते पण तुम्ही तोंड तर उघडलं गेलं पाहिजे. हां थांब थांब रुबी. अरे बापरे, दीदी कर धरती पकडते चांगलं, मला भीती वाटते. तोंड उघड ना, औषध सोड आपण. तोंड उघड, उघड तोंड. दीदी धरती बाई. <laughs> हां थांब, सोडा, उघडा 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 उघडा. सोडलं पण थोडं सगळं नाही सोडलं गेलं. चल रुबी, अजून दुसरं प्यायचं आहे, चला औषध.
पुन्हा घ्या अजून.
हा घेते ना अजून. चल रुबी,
घे त्याला परत.
चल नको, पळू नको, थांब. बरं वाटलं पाहिजे ना तुला? बरं वाटलं पाहिजे ना? मग आता हे कसलं आहे बघू आपण. रुबीला मेडिसिन पाजणं म्हणजे आमच्यासाठी तारेवरची कसरतच झाली होती. कशीबशी तिला औषधं पाजली, कारण तोंड उघडायचं म्हटलं तरी भीती वाटायची, पण भीती वाटत होती तरी तिला औषधं पाजली मी. का नको? अंदर आकर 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 आकर, चला चला चला.
तोंड दाबून धर त्याचं, म्हणजे ते बरोबर जाईन पोर.
थांब थांब, आकर.
तू असं आडवं धरती, ते औषध खालीच येणार, असं वरती धरलं पाहिजे.
अहो नाही, त्याने असंच आडवं सोडायला सांगितलं.
नाही, आडवं सोड, पण ते बाजू वर कर ना, म्हणजे औषध जाईल.
थांब थांब रुबी. आकर आकर आकर. जाते. तोंड आकर की थोडंसं.
पळायची काही लगेच.
ह्याच्या अगोदर माझ्या आयुष्यात मी कधीच कुत्र्याला हात लावलेला नव्हता, पण रुबी आमच्या घरी आली आणि तिच्या प्रेमामुळे तिने सर्वांना आपलंसं केलं आणि हे सर्व काही शक्य झालं. आणि हे मी तिला मेडिसिन देखील तिच्या ह्या प्रेमामुळेच मी देऊ शकले, नाहीतर हे शक्यच नव्हतं. कारण मी आयुष्यात कधीसुद्धा कुत्र्याला टच साधा केलेला नव्हता का कुठल्याच कुत्र्याला जवळ देखील कधी केलेलं नव्हतं.
तर आत्ताच रुबीला मेडिसिन वगैरे दिली आणि मेडिसिन दिल्यानंतर थोड्या वेळातच तिच्या उलट्या वगैरे व्हायला सुरुवात झाली आणि उलट्या झाल्यानंतर तिला थोडंसं बरं वाटायला लागलेलं आहे आता. आता बघू तिची ह्या मेडिसिननी म्हणजे तिच्या तब्येतीमध्ये किती प्रोग्रेस होती ते. तर ते रुबीच्या जी तब्येतीची आहे ती मी तुम्हाला अपडेट देतच राहील, कशी तिची तब्येत म्हणजे किती सुधारणा होती काय होती ते आपण पाहू थोड्या वेळातच. तर समीक्षा आत्ताच स्कूलमधून आली आणि समीक्षा चारते रुबीला दही भात, कारण डॉक्टरांनी तिला दही भात चारायला सांगितलं आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा कसा वाटला ते व्लॉग. आता मी दाखवते, समीक्षा आहे ती तिला दही भात चारते ते. समीक्षा खूप काळजी घेते तिची.
खाऊ का? शाने की गं, खा.
खाते का?
नाही, खात नाहीये, चारायला लागतं तिला बरं. खा खा खा. हो गो.
भूक लागली तिला, भूक लागली. अगं खाली बसून चार तिला.
हा, खाली बस.
तिला खाता ये नाही ते.
अच्छा दुबे, चल खाली बसू आपण दोघी. ओ गो, ओ गो बाई ना, बस असं छान ग, छान आहे की ग तू.
खाली घे, खाली घे. अरे सांडू नको.
आई गो, सॉरी सॉरी. खावा खावा, भात खावा, भात भात खा खा खा. रुबी, ती खात नाहीये ना भात, तिचं तोंड उघडून का चारायला लागतं.
होय.
आणि खावा. छान आहे की ग तू.
भात ती खातच नव्हती, पण आता डॉक्टरने आज सांगितलंय दही भात खायला, त्याच्यामुळे.
आणि घालायचं नसतं असं, आजारी नसला घालायचं नसतं तिला दही भात. ओ खा दही.
मग तिच्या पोटाला तेवढंच थोडंसं बरं वाटेल मग.
उघड तोंड, उघडा तोंड उघडा.
रुबी, ए रुबी, काय खाती बाळा? भात खाती, दही भात खाती.
हा, उगलं तोंड, उगलं तोंड बाबा. शाने की गं बाई म्हणजे तू.
बाय करा, बाय कर सर्वांना, बाय कर, बाय.